नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी आपल्याला चांगले लोक नरकात का जातात एका सरड्याने सांगितलेली श्रीकृष्णाला सत्य आहे प्रेरणादायी मराठी कथा आहे. कथा लक्षपूर्वक ऐका, शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, खूप जुनी गोष्ट आहे. यमराज आणि चित्रगुप्त यमपुरीत येणाऱ्या प्राण्यांचे कर्माचा लेखाजोखा करून त्यांना दंड देत होते. त्याचवेळी त्याच्यासमोर एक ब्राह्मण आला. त्याने पृथ्वीवर अनेक पुण्यकर्म केले होते. चित्रगुप्त यमराजांना म्हणाला, यमराज, या ब्राह्मणाने पृथ्वीलोक अनेक पुण्यकर्म केले आहेत आणि मृत्यूपूर्वी एक गाय दान केली आहे. त्यामुळे माझ्या मते त्याला स्वर्गात स्थान देणे योग्य ठरेल. तेव्हा यमराज म्हणाले, चित्रगुप्त, हे सत्य आहे की जो व्यक्ती मृत्यूपूर्वी गाय दान करतो तो नरकात जात नाही. पण या ब्राह्मणाने ज्या गायचे दान केले आहे ती त्याची स्वतःची नव्हती, त्याने दुसऱ्याची गाय दान केली आहे. त्यामुळे तो महापापी आहे आणि त्याचा या पापामुळे त्याला नरकात जावे लागेल. चित्रगुप्त म्हणाले, हो, या अन गायचे दान हे श्रेष्ठ दान आहे, मग ती दानकर्त्याची असो किंवा दुसऱ्याची. त्याशिवाय या ब्राह्मणाने अनेक पुण्यकर्म केली आहेत, मग हा महापापी कसा झाला? यावर यमराज म्हणाले, चित्रगुप्त, हे सत्य आहे की गायचे दान महापुण्याचे कार्य आहे, परंतु दुसऱ्याची वस्तू घेणे ही पाप असते. यावर एक प्राचीन कथा आहे जी मी तुम्हाला सांगतो. या कथेच्या माध्यमातून तुम्हाला समजेल की दुसऱ्याची वस्तू घेणे किती मोठं पाप आहे. साक्षात भगवान श्रीकृष्णाने ही कथा यदुवंशीयांना सांगितली होती, म्हणून तुम्ही ही कथा ध्यानपूर्वक ऐका. जो या कथेचा संपूर्ण अभ्यास करतो त्याचे बत्तीस अपराध माफ होतात आणि जी व्यक्ती या कथेचा प्रचार करते त्याला कधीही नरकात जावे लागणार नाही. चित्रगुप्त म्हणाले, धर्मराज, मी या कथेला लक्षपूर्वक ऐकण्याचे निश्चित केले आहे. कृपया आपण कथा सांगा. यानंतर यमराज चित्रगुप्ताला कथा सांगायला लागले. चित्रगुप्त, ऐक. एक वेळत वेळची गोष्ट आहे. चार यदुवंशी राजकुमार उपवनात फिरायला गेले होते. ते उपवन खेळत असताना त्यांना खूप वेळ झाला होता. मग त्यांना तहान लागली. त्यानंतर त्यांनी उपवनात पाण्याचा शोध घेण्यास सुरुवात केली.
त्याचवेळी त्यांनी उपवनात एक पाण्याची विहीर पाहिली. चारही राजकुमार त्या विहिरीजवळ गेले आणि त्यांनी विहिरीत पाहिले तेव्हा त्या विहिरीमध्ये पाणी नव्हते, तर एक मोठा आणि विचित्र प्राणी दिसला. हा प्राणी एक विशालकाय सरडा होता. त्याला पाहून ते सर्व आश्चर्यचकित झाले. तो विशालकाय सरडा विहिरीत अडकलेला होता आणि बाहेर येण्याचा प्रयत्न करीत होता, पण तो बाहेर येऊ शकत नव्हता. त्या विशालकाय सरड्याच्या दयनीय अवस्थेला पाहून त्या चार राजकुमारांना त्यावर खूप दया आली. त्यांचं हृदय करुणाने भरून आलं. मग त्यांनी त्या सरड्याला विहिरीतून बाहेर काढण्याचा विचार केला. मग सगळे मिळून त्या सरड्याला विहिरीतून बाहेर काढू लागले. त्यांनी चमड्याच्या आणि सुताच्या दोरीला बांधून वर काढण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ते त्या प्राण्याला विहिरीतून बाहेर काढू शकले नाही. मग हताश होऊन ते सगळे भगवान श्रीकृष्णाजवळ जाऊन त्यांना सगळी हकीकत ऐकवली. कमलनयन भगवान श्रीकृष्णाने त्यांचं बोलणं ऐकलं आणि मग त्या सरड्याची मदत करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने आपल्या एका हातानेच त्या विशालकाय सरड्याला विहिरीतून बाहेर काढलं. भगवान श्रीकृष्णाच्या हाताचा स्पर्श होताच सरड्याने आपले भयंकर रूप सोडून एक स्वर्गीय देवताचं रूप धारण केलं. त्या देवताचा रंग सोन्याप्रमाणे चमकत होता. त्याच्या शरीरावर दिव्य आभूषण, वस्त्र आणि पुष्पांची माळा शोभा देत होती. भगवान श्रीकृष्णाच्या हाताचा स्पर्श होताच तो सरडा पापातून मुक्त झाला. भगवान श्रीकृष्णांना त्या सरड्याबद्दल पहिल्यांदा सर्व काही माहीत होतं, तरीही त्यांनी त्या दिव्य देहधारी पुरुषाला विचारलं, हे महाभाग, तुझं रूप तर अत्यंत सुंदर आहे. तुम्ही कोण आहात? हे पाहून असं वाटतंय तुम्ही एक श्रेष्ठ देवता आहात. आम्हाला हे सांगा, कोणत्या कारणामुळे तुम्हाला हे सरड्याचं शरीर प्राप्त झालं होतं, ज्याचा तुम्ही योग्य नव्हता? आम्हा सर्वांना तुमच्या पूर्वजन्माचा वृत्तांत ऐकायची आहे. जर तुम्ही आम्हाला सांगणं उचित समजत असाल तर आम्हाला तुमचा परिचय देऊन सांगा की तुम्हाला सरड्याचे शरीर कोणत्या कारणामुळे मिळालं. तेव्हा देवता समान दिसणाऱ्या पुरुषाने आपलं मस्तक वाकवून भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि म्हणाला, हे प्रभू, मी तुम्हाला माझ्या पूर्वजन्मांचा वृत्तांत ऐकवतो. पूर्वजन्मी मी महाराज विश्वजितांचा पुत्र होतो. माझं नाव त्रिविक्रम. जेव्हा तुमच्यासमोर कोणी दानी लोकांची गिनती केली असेल तेव्हा माझं नाव अवश्य तुमच्या कानावर पडेल पडलं असेल. हे प्रभू, तुम्ही या सृष्टीमधल्या समस्त प्राण्यांच्या चांगल्या आणि वाईट कर्माचे साक्षीदार आहात.
त्यामुळे तुमच्यापासून काहीच लपून राहत नाही. तुम्हाला माझ्याबद्दल ही अवश्य माहिती असेल. तरीही तुमच्या आज्ञेचे पालन करून मी तुम्हाला माझ्याबद्दल सांगतो. हे भगवान, मी माझ्या पूर्वजन्मी असंख्य गाय दान केल्या होत्या. त्या सगळ्या गाय दूध देणाऱ्या, तरुण, सुंदर, साधी, सुलक्षणा आणि कपिला होती. त्या सगळ्या गायींनी गायींबरोबर त्याचं वासरू पण होतं होते. त्यांच्या शिंगाला मी सोन्याचे सोन्याने मढवलं होतं आणि गळ्यामध्ये चांदीचा हार घातला होता. वस्त्र, हार, दागिन्यांची नट दागिन्यांनी नटवलं होतं. अशा प्रकारे विधिविधानासहित पूजा करून मी गायचं दान केलं होतं. हे प्रभू, पूर्वजन्मी दुःखी आणि दारिद्र्य मनुष्याची सेवा केली होती. सद्गुणी, कष्टात असलेल्या तपस्वी, वेदांचं पठण करणारे ऋषी मुनींना मी वस्त्र आणि दागिन्यांचा सत्कार करून त्यांना गायचं दान करत होतो. अशा प्रकारे मी भरपूर गाय, सोनं, घर, घोडे, हत्ती, भूमी, चांदी, वस्त्र, रत्न, रथ या वस्तू दान केल्या. कितीतरी यज्ञ केले, भरपूर विहिरी, तलाव बांधले. दुसऱ्यांना दान करताना कधीच माझे हात मागे घेतले नाही. गरजू व्यक्तींना जे हवं आहे ते मी दिलं. मी अनेक मंदिर बांधली, जलाशय बांधले, भरपूर वृक्षारोपण केलं. अशा प्रकारे पुण्य करताना माझ्याकडून एक मोठी चूक झाली. हे प्रभू, एक दिवस देवदत्त नावाच्या तपस्वी ब्राह्मणांनी ब्राह्मणाची एक गाय हरवली आणि ती माझ्या गायमध्ये समाविष्ट झाली. या अद्भुत घटनेची मला पूर्वपणे कल्पना नव्हती. त्या श्रेष्ठ ब्राह्मणाची गाय माझ्या गायीसोबतच राहू लागली आणि मी अनावधानाने ती गाय दुसऱ्या ब्राह्मणाला दान दिली. जेव्हा तो ब्राह्मण त्या गायला घेऊन निघाला, रस्त्यात त्या गायचा खरा स्वामी देवदत्त ब्राह्मणाने आपल्या गायला सहजपणे ओळखली. तपस्वी ब्राह्मणाने आपल्या गायला पाहताच ओळखले की ती गाय कोणीतरी चोरली आहे. त्यानंतर देवदत्त ब्राह्मण त्या दुसऱ्या ब्राह्मणाकडे जाऊन म्हणाला, हे ब्राह्मण, ही गाय तर माझी आहे. तू तिला चोरून कुठे नेत आहेस? मी कित्येक दिवसापासून या गायीला शोधत आहे. दुसऱ्या ब्राह्मणाने उत्तर दिले, हे ब्राह्मण देवता, ही गाय माझीच आहे. महाराजांनी या गायीला मला दान दिले आहे. म्हणून मी आता ही गाय घेऊन माझ्या घराला निघालो आहे. त्यानंतर देवदत्त ब्राह्मण म्हणाला, ही गाय तुझी असू शकत नाही. मी माझ्या गायला चांगले ओळखतो. ही माझीच गाय आहे आणि तू खोटं बोलत आहेस. महाराज अत्यंत पुण्यात्मा आहेत. ते गायची चोरी करून तुला कशासाठी देतील? तूच माझी गाय चोरली आहेस. त्यावर दान घेतलेले घेतलेल्या ब्राह्मणाने उत्तर दिले, हे ब्राह्मण, मी सत्य बोलत आहे. ही गाय महाराज त्रिविक्रमने मला दान दिली आहे. मी तुमच्या गायची चोरी का करू? जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही महाराजाजवळ जाऊन त्यांना विचारू शकता.
जर महाराज म्हणाले की गाय तुमची आहे तर मी या गायला परत देईन, असे दान घेतलेल्या ब्राह्मणाने उत्तर दिले. देवदत्त ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे, जर ही गाय तुम्हाला महाराजांनी दिली आहे तर आपण तत्काळ महाराजांकडे जाऊन सत्यता स्पष्ट करूया. त्या ठिकाणी जाऊन आपल्याला सत्य आणि असत्याची खरी माहिती मिळेल. यावर दोन्ही ब्राह्मण माझ्याकडे आले. दान घेतलेला ब्राह्मण म्हणाला, हे राजन, आज तुम्हीच मला या गायला दान दिले आहे. परंतु हा ब्राह्मण म्हणतो की ही गाय त्याची आहे आणि मी त्याची गाय चोरली आहे. तेव्हा देवदत्त ब्राह्मण म्हणाला, हे राजन, ही गाय माझी आहे आणि तुझी माझी गाय चोरून मोठं पाप केलं आहे. त्याचं बोलणं ऐकून माझं मन गोंधळले आणि मला अत्यंत भीती वाटू लागली. मी एक मोठा धर्म संकटात अडकलो आणि हताश होऊन दोन्ही ब्राह्मणांना विनंती केली, हे ब्राह्मण देवता, मला क्षमा करा. माझ्याकडून मोठा अपराध झाला आहे. कृपया माझ्यावर कृपा करा आणि मला या पापातून वाचवा. मी देवदत्त ब्राह्मणाला म्हणालो, हे ब्राह्मण देवता, मी अनावधानाने ही गाय दान म्हणून दिली आहे आणि आता दान दिलेले गाय परत घेणे अशक्य आहे. त्यामुळे मला मोठं पाप लागेल. म्हणून मी तुम्हाला या गायच्या बदल्यात एक हजार गायी देतो. कृपया मला क्षमा करून अनुग्रहित करा. अशी विनंती केल्यानंतर देवदत्त ब्राह्मण म्हणाला, हे राजन, ही गाय मला अत्यंत प्रिय आहे. तुमच्या एक हजार किंवा दहा हजार गायीनेही मला समाधान होणार नाही. मला फक्त हीच गाय पाहिजे. त्यामुळे मी दान घेणाऱ्या ब्राह्मणाला म्हणालो, हे ब्राह्मण देवता, कृपया ही गाय मला परत करा. मी तुमच्यासाठी एक हजार गायीचं दान देईन. त्यावर त्या ब्राह्मणाने उत्तर दिले, हे राजन, मी तुमच्याकडून काहीच घेणार नाही. त्यानंतर त्या ब्राह्मणाने ती गाय मला परत केली आणि रिकाम्या हाताने निघून गेला. मग देवदत्त ब्राह्मण आपल्या गायसह आपल्या घरी परत गेला. परंतु या प्रकारे दान परत घेतल्यामुळे मला मोठं पाप लागलं. हे प्रभू, माझं आयुष्य संपल्यावर यमदेवाचे दूत आले आणि मला यमपुरीकडे घेऊन गेले. तेथे यमदेवाने मला विचारले, हे राजन, तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या कोणत्या कर्माच्या फळाचा अनुभव घ्यायचा आहे? तुम्ही जिवंत असताना कितीतरी वेळा दान केलं आहे. तुम्हाला त्या दानाच्या पुण्यामुळे तेजस्वी रूप प्राप्त होईल, ज्याची कोणतीही सीमा नाही. पण तुमच्याद्वारे एक मोठं पाप झालं आहे. तुम्ही दुसऱ्याच्या वस्तूला आपली समजून दान केली आहे आणि त्या वस्तूला परत घेतले, हे एक घोर पाप आहे. तुम्हाला या पापाचं दंड भोगावे लागेल. त्यामुळे तूच निश्चय कर की तुला पहिल्यांदा तुझ्या पापाचं फळ भोगायचं आहे का पुण्याचं. त्यावर यमराजांना म्हणालं, हे धर्मराज, मी प्रथम माझं पाप कर्माचं फळ भोगू इच्छितो. यमराज म्हणाले, ठीक आहे राजा, तुझ्या इच्छेनुसार मी तुला तुझ्या सर्व कर्माचं फळ प्रथम देईन. आता तुला पृथ्वीवर सरड्याचं शरीर प्राप्त होईल. तुझ्या दंडाची अवधी समाप्त झाल्यावर भगवान श्रीकृष्ण तुझा उद्धार करतील. यमदेवाद्वारे एवढं बोलत असतानाच मी आकाशातून खाली पडू लागलो. पडताना मी पाहिलं की माझं शरीर सरड्याचं झालं होतं. हे प्रभू, आज तुमच्या कृपेने मी सरड्याच्या शरीरातून मुक्त झालो आहे. मी तुमचा खूप मोठा भक्त होतो आणि नेहमी तुमची पूजा व आराधना केली केली आहे. मला तुमचं दर्शन प्राप्त करण्याची खूप इच्छा होती आणि म्हणूनच सरड्याचं शरीर धारण केल्यानंतर माझ्या पूर्वजन्माची स्मृती पूर्णपणे विसरली गेली नाही. तुमच्याच कृपेमुळे मला तुमचं दिव्य दर्शन प्राप्त झालं. भगवंत, तुम्ही परमात्मा आहात आणि मोठे योगी. तुमच्यावर ध्यान केंद्रित करताना मी अनेक दुःखद कर्माच्या विळख्यात अडकून राहिलो होतो, पण तुमचं दर्शन करून माझं सर्व दुःख नष्ट झालं आहे. हे प्रभू, तुमचं दर्शन त्याच वेळी होतं जेव्हा मानवाला संसारिक जीवनातून मुक्ती प्राप्त होते. आराध्य देव, हे पुरुषोत्तम गोविंद, तुम्ही व्यक्त आणि अव्यक्त जगाचे सर्वोच्च स्वामी आहात. तुमच्याच कृपेने मी आता दिव्य लोकात जात आहे. कृपया मला असा आशीर्वाद द्या की मी ज्या ठिकाणी असेल माझं मन सदैव तुमच्या चरणकमलावर स्थिर राहील. महाराजा त्रिविक्रमने भगवान श्रीकृष्णाची स्तुती केली, त्यांना प्रदक्षिणा केली आणि नमस्कार केला. त्यानंतर श्रेष्ठ विमानात चढून ते दिव्य लोकात निघून गेले. राजा निघून गेल्यावर भगवान श्रीकृष्णाने उपस्थित वधुवंशी कुमारांना सांगितले, हे कुमारो, जे लोक अग्निसमान तेजस्वी असतात ते कधीच दुसऱ्याचं धन स्वीकारत नाहीत. दुसऱ्याचं धन ठेवून कोणत्याही मनुष्य त्याला वाचवू शकत नाही. त्याचं फळ भोगावं लागतं लागणारच आहे. दुःखी आणि दारिद्री ब्राह्मणाचं धन कधीच चोरू नये. जो दुसऱ्याचं धन हिसकावतो त्याला गंभीर पापाचा सामना करावा लागतो आणि त्यामुळे संपूर्ण कुळाचा विनाश होतो. जर कोणीतरी दुसऱ्याला खोटं बोलून त्याचं धन हट्टपूर्वक घेत असेल आणि त्या धनाचा उपभोग घेत असेल तर त्या व्यक्तीच्या पापाचा परिणाम त्याच्या तीन पिढ्यापर्यंत पोचतात. चोराने आपल्या शक्तीचा वापर करून ब्राह्मणाचे किंवा इतर कोणाचे धन हिसकावणे म्हणजे नरकाच्या मार्गावर जाणे आहे. अशा व्यक्तीला निश्चितच नरक भोगावे लागते.
आगीला विझवता जाऊ शकते, पण दुसऱ्याचे धन लुबाडून जी आग लावते लागते ती विझवता येत नाही. ती संपूर्ण कुळाला जाळून भस्म करते. जो व्यक्ती दुसऱ्याच्या वस्तूचं दान करतो आणि नंतर त्या वस्तू परत घेतो त्याला सहा साठ हजार वर्षे विस्कटामधील किड्यासारखा त्रास भोगावा लागतो. जो दुसऱ्याशी विश्वासघात करून त्याचे धन लुबाडतो त्याला कायमचे दुःख भोगावे लागते. त्यामुळे प्रत्येकाने सदैव प्रयत्न करावा की त्याच्या संपत्तीत दुसऱ्याचे लुबाडलेले धन न यावे. जे लोक दुसऱ्याच्या धनाची अपेक्षा करतात आणि ते लुबाडण्याचा विचार करतात ते या जन्मात अल्पयोग आणि शत्रूपासून पराजित होतात आणि राजकीय भ्रष्टाचाराचे शिकार बनतात. मृत्यूनंतर दुसऱ्यांना कष्ट देणारे साप बनतात. म्हणून कितीही गरज असो दुसऱ्याचे धन कधीही लुबाडू नका आणि कोणाच्या वस्तू चोरू नका. कोण परिस्थितीचा स्वीकार करा. जो व्यक्ती माझ्या या निर्देशांचे उल्लंघन करतो त्याला दंड प्राप्त होईल. यमराजाने स्पष्टपणे सांगितले की भगवान श्रीकृष्णाने स्वतः सांगितले आहे, दुसऱ्याच्या वस्तू आणि धन लुबाडतो त्याला महापाप लागतं. मग त्याने त्या वस्तूचं दान केलं किंवा चोरलेल्या धनाचा कितीही पर उपकाराच्या कामात उपभोग केला तरीही त्या व्यक्तीला नरकात जाण्यासाठी पात्र मानले जाते. म्हणून हा ब्राह्मण नरकात जाण्यासाठी पात्र आहे. दुसऱ्याच्या गायीचे दान देणं हे महापाप मानले जाते. म्हणून तुम्ही लवकरात लवकर त्याला नरकात पाठवा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.